बहुजनांचे आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा राजा राजर्षी शाहूजी महाराज, ज्यांची जयंती आज सबंध जगामध्ये साजरी होत आहे, ते महामानव परमपूज्य भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अलीगड विश्वविद्यालयाचे निर्माते सर सय्यद अहमद खान पठाण, बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी, ज्या ज्या महापुरुषांनी या देशातल्या बहुजन समाजाला गरिबी, गुलामी, लाचारीतून मुक्त करण्यासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं, त्या तमाम महापुरुषांना आपल्या सर्वांच्या साक्षीनं जाहीर अभिवादन करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या शिवाजीनगरच्या परिसरामध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या अभिवादनपर कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्वच मान्यवर, या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय आमचे मित्र सुनील बोराडे दादा, त्यांचे सगळेच सहकारी मंडळी, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आमचे भानुदास भारसाकळे सर, महेंद्रजी बनसोडे सर, सुनीलजी बोराडे सर, संजयजी पटेकर, आमच्या दाभाडे आई, बोर्डे आई, पटेकर आई, भारसाकळे आई आणि माझ्यासोबत आलेले विजयजी शिंगारे, अनामीजी मोरे आणि माझा आवाज ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे ते या शिवाजीनगरमधील सगळे जाती धर्मातले बांधव. बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास, त्यांचा त्याग आणि संघर्ष तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कारण तुम्ही ज्या वस्तीत राहता, तुम्ही ज्या कल्चरमध्ये जगता, तुमची जी सामाजिक जीवनातली अवस्था आहे ती चांगल्या दर्जाची आहे, सुशिक्षित आहात, परिस्थितीही समाजाची चांगली आहे. आणि म्हणून नेमकं बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन काय, बाबासाहेबांनी आम्हाला काय सूचना दिलेल्या आहेत, काय आदेश दिलेले आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी शिकलेल्या वर्गाची जबाबदारी काय आहे, गाव खेड्यातल्या एखाद्या अडाणी माणसाची जबाबदारी काय आहे, एखाद्या कलेक्टरची, एखाद्या अधिकाऱ्याची जबाबदारी काय आहे, या सगळ्या जबाबदाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांनी जिवंत असतानाच आम्हाला सांगून गेलेले आहेत किंवा ते संदेशही दिलेले आहेत. नेहमी आम्ही इतिहासाची उजळणी करत असतो, इतिहास ऐकत असतो. महाडचा चवदार तळे असेल, काळारामाचं मंदिर असेल, पुण्याचा करार असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, खोती बिलाचं आंदोलन असेल, मजुरांचं आंदोलन असेल, भारतीय संविधानाची निर्मिती असेल, रमाईचा त्याग असेल, बाबासाहेब आंबेडकरांचे मातीत गेलेले मुलं असतील, हे सगळ्या इतिहासाची आम्ही दरवर्षी 6 डिसेंबर असेल, बाबासाहेबांची जयंती असेल, याची उजळणी करत असतो. आज 75 वर्ष झाली, त्याच्या पुढचं काय प्रश्न आहे की याच्या पुढं काय?
मी चांगलं भाषण करणार, तुम्ही ते ऐकणार, तुमच्या कानाला चांगलं वाटणार, तुम्ही टाळ्या वाजवणार, मी पण खुश होणार, मी घरी निघून जाणार. केवळ एवढ्यापुरतंच मर्यादित बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन आहे. एखाद्या वक्त्याला बोलवायचं, त्यांना चांगली डायलॉगबाजी करायची आणि तुमच्या कानाला खुश करायचं, तुमचं मनोरंजन करायचं, तुम्ही टाळ्या वाजवायच्या आणि घरी निघून जायचं. आणि एखाद्या इव्हेंट सारखं हा इव्हेंट करायचा आणि पुन्हा तेच थेट डायरेक्ट पुढच्या वर्षी जागृत व्हायचं. मी मानतो हे काय बाबासाहेबांचं आंदोलन नाही, बाबासाहेबांची ही चळवळ देखील नाही. बाबासाहेब स्वतः जिवंत असतानाच म्हणाले होते, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा आग्रह केला होता जयंती साजरा करण्याचा, तर बाबासाहेब त्यांना म्हटले होते की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा, माझी जयंती साजरी करण्यापेक्षा मी ज्या कार्यासाठी माझं आयुष्य अर्पण केलेलं आहे ते कार्य तुम्ही करायला हवं आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या प्राणाची बाजी लावायला हवी. आणि हे जे करत असतील तेच माझ्या नजरेमध्ये धन्य आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट आहे. म्हणून मला जास्तीचं तुम्हाला न सांगता आताचा काळ वेळ अत्यंत भयानक आहे. दोन्ही वक्त्यांनी सांगितलं येणारा काळ 2024च्या निवडणुका हा काही राजकीय स्टेज नाही. तुम्हाला कोणाला मतदान करायचं हा तुमचा वैयक्तिक अधिकार आहे, तुम्हाला कोणाला निवडायचं हा तुमचा वैयक्तिक अधिकार आहे. परंतु या मागची पार्श्वभूमी तुम्हाला गरजेची की तुम्हाला जो मताचा अधिकार मिळालाय तो अथक परिश्रमातून, अथक संघर्षातून मिळालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे जे आम्हाला दिलंय त्या माध्यमातून आज आम्ही सगळेजण आत्मसन्मान स्वाभिमानानं जीवन जगतोय. आमच्याकडे गाड्या आहेत, घोड्या आहेत, बंगले आहेत, घरं आहेत, सोनं नाणं आहे, आमची मुलं चांगल्या कॉलेजेसमध्ये आहेत, चांगल्या शाळेत आहेत, आमच्या मुलांना डिग्र्या मिळालेल्या आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकरांना जी अपेक्षित समाज व्यवस्था निर्माण होती, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की या देशामध्ये रक्ताचा एक थेंबही न सांडता मला सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्रांती या देशामध्ये निर्माण करायची आहे, रक्ताचा एक थेंबही न सांडता. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला 75 वर्ष झाली तर आमच्या पुढे पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतं की खरंच बाबासाहेबांना अपेक्षित समाज व्यवस्था या देशात निर्माण झाली आहे का? बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एखाद्या मातंग बौद्ध चर्मकारासाठी, मांग महारासाठी कर्तृत्व त्यांचं कार्य केलेलं नाही, तर या देशातल्या 6742 जातीतली माणसं बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाचे आणि संविधानाचे लाभार्थी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे या गाव खेड्यातल्या कुसातल्या कुठल्या तरी एखाद्या शेवटच्या जंगलातल्या आदिवासी बांधवापर्यंत ही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांना सुविधा देण्यासाठी बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये व्यवस्था केलेली आहे, प्रत्येक जाती धर्मातल्या माणसासाठी. वक्त्यांनी उल्लेख केला की जयंती केवळ बौद्ध माणसं साजरी करतात. मी समजतो हे आमचं अपयश आहे. एखादा बौद्ध माणूस एखाद्या ओबीसीला, एखाद्या एससीला, एखाद्या एसटीला, एखाद्या मुस्लिमाला, एखाद्या मराठ्याला बाबासाहेब आंबेडकर समजावून सांगूच शकला नाही.
हे आमचं अपयश आहे. आम्ही केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा उदो उदो हे आमच्यामध्येच करतोय. का शेतकऱ्यांनी बाबासाहेबांना नेता मानू नये? का शेतमजुरांनी बाबासाहेब आंबेडकरांना नेता मानू नये? कामगारांनी का बाबासाहेब आंबेडकरांना नेता मानू नये? आदिवासी, SC ST, अल्पसंख्याक, भटके विमुक्त, VJNT, DNT यांनी का बाबासाहेबांना नेता मानू नये? बाबासाहेब आंबेडकरांनी जर या देशातल्या प्रत्येक माणसासाठी काम केलं असेल तर जयंती केवळ बौद्धच का साजरे करतात? मी असं समजतो की बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे त्यांचे अनुयायी यामध्ये सपशेल फेल ठरले का? असं नाही की काम झालं नाही, झालेलं आहे. बरीचशी जाती धर्मातली लोक जागृतही झालेली आहेत. तुमच्या परिसरामध्ये नसतील झाली, परंतु देशभरामध्ये अनेक ठिकाणी चर्मकार आहेत, OBC आहेत, आदिवासी आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन देशामध्ये काम करतायत, ताकदीनं आणि शक्तीनं करतायत. परंतु जे अपेक्षित परिवर्तन आम्हाला पाहिजे ते परिवर्तन आज आम्हाला होताना दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात आर्थिक समतेचं स्वप्न बघितलं होतं. आर्थिक समता निर्माण झाली का, हा आमच्या पुढे मोठा प्रश्न आहे. एका ठिकाणी या देशातले उद्योगपती अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला, गोदरेज, बजाज यांच्याकडे देशातली 90% संपत्ती आहे आणि एकीकडे इथल्या 90% लोकांकडे 10% संपत्ती आहे. ही क्षमता आहे का? ही आर्थिक विषमता आहे. एखाद्या ठिकाणी उद्योगपत्यांच्या त्यांच्या दारावरचं जे कुत्रं असतं त्या कुत्र्याला देखील लाखो करोडो रुपयाची घरं बांधलेलीत राहण्यासाठी, त्यांना खाण्यासाठी 1 लाख रुपये किलोचं बिस्किट असतं. परंतु एकीकडे एकही समाज आमच्या देशात असा आहे की आताच गायरान जमिनीचा उल्लेख झाला की आमच्या लोकांना राहण्यासाठी घर देखील नाही. काल परवा तुम्ही जालन्याची आता उल्लेख केला सरांनी, जालन्यामध्येच काल एक वस्तीची वस्ती बुलडोझरनं पाडून टाकली गायरान जमिनीवर अतिक्रमण करून राहणाऱ्या नागरिकांची. मला सांगा, 75 वर्षात जर आमच्या लोकांना 10 बाय 10चं राहण्यासाठी घर नसेल एका वर्गाला, आणि एका वर्गाकडं प्रचंड अशी अरबो खरबोची संपत्ती आहे, काळा पैसा आहे, ज्यांच्या स्विच बँकेमध्ये पैसे आहेत, ज्यांच्या कुत्र्याला देखील राहण्यासाठी घर आहे, इथं माणसाला नाही, मग ही देशात विषमता आहे की नाही? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले अन्यायमुक्त समाज. ठीक आहे, काही काळ तुम्ही अन्यायमुक्त, तुमच्या शिक्षणात प्रगती झाली, तुम्ही प्रगती केली, परंतु अन्यायमुक्त झालात का हा एक प्रश्न आहे. जास्त घटनांकडे न जाता 2018लाच भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये आम्ही दगडं खाल्ले, आमच्या मुलांनी बाळांनी त्यांचे दगड डोके फुटले. याचाच अर्थ की अन्याय संपलेला नाही. कुठल्या क्षेत्रात आज अन्याय नाही, प्रत्येक क्षेत्रात अन्याय आहे. शिक्षण क्षेत्रात जा, तिथे जातीवाद आहे, विषमता, तिथं सुद्धा तुमच्या दलित आदिवासी ओबीसींना शिक्षणापासून ओढल्या जातं, खेचल्या जातं. शिक्षणाचं बाजारीकरण देशात सरकारच्या माध्यमातून झालं, प्रचंड असं महागडं शिक्षण झालं. तुमच्या घरात एखादा डॉक्टर जन्माला आणायचा असेल तर 2 कोटी 5 कोटी रुपये खर्च येतो. उद्या जर आमच्याकडे 2-5 कोटी नसतील तर मग आमच्या घरात डॉक्टर जन्माला आणायचा का नाही आणायचा?
संविधान तर म्हणतं इथल्या देशातल्या प्रत्येक माणसाला शिक्षण असलं पाहिजे, रोजगार असलं पाहिजे, घर असलं पाहिजे, नोकरी असली पाहिजे, त्याला दोन वेळेचं अन्न असलं पाहिजे, मान सन्मान आणि आत्मसन्मानाचं जीवन असलं पाहिजे. पण जर मग आमच्याकडे करोडो रुपये नसतील तर आमच्या घरात engineer, doctor, collector, commissioner, engineer जन्माला येणार आहेत की नाही? आणि मग येणार नसतील तर ही व्यवस्था आमच्यावर कोणी लादलेली आहे? जी व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी, शाहूजींनी, महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी 108 वर्षाच्या संघर्षामध्ये या हजारो वर्षाच्या गुलामीला, इतिहासाला उद्ध्वस्त करून इथं समतावादी व्यवस्था निर्माण केली. परंतु ती समतावादी व्यवस्थेमध्ये पुन्हा विषमतावादी लोक घुसले आणि विषमतावादी लोक ही समतावादी व्यवस्था नेस्तनाबूत करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करू लागले आणि पुन्हा इथले मनुवादी, जातीवादी लोक या व्यवस्थेला नष्ट करण्यासाठी सत्तेच्या माध्यमातून असेल, समाजाच्या माध्यमातून असेल, ते प्रयत्न करायला लागले. आणि म्हणून आमची जबाबदारी काय? आता आमची नैतिक सगळ्यांची जबाबदारी आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या सूचना आणि आदेश तंतोतंत गाव खेड्यातल्या शेवटच्या माणसापासून ते शहरामध्ये राहणाऱ्या बंगल्यातल्या प्रत्येक नोकरदार वर्गाची जबाबदारी आहे की बाबासाहेबांना अपेक्षित राज्यकर्ते आम्ही कसे निर्माण करू शकलो पाहिजे. आम्ही नवीन काही निर्माण केलेलं नाही हे लक्षात घ्या. संविधानात आरक्षण होतं म्हणून तुम्हाला नोकऱ्या लागल्या, तुमचं राहणीमान सुधारलं. आरक्षण बंद होतंय, उद्या आरक्षण बंद झालं, तुम्ही नोकऱ्याला लागले पण तुमचे मुलं नोकऱ्याला लागणार नाहीत.
खुर्चीला खाली काय?
बऱ्याचशा मुलांकडे डिग्र्या आहेत परंतु नोकऱ्या नाहीत. शेतकरी आत्महत्या करतोय, शेतमजूर आत्महत्या करतोय, बेरोजगार आत्महत्या करतोय. इथला प्रत्येक माणूस, माझा मराठा बांधव, विस्थापित मराठा बांधव परेशान आहे, प्रस्थापितांच्या विरोधात लढा लढतोय, ओबीसी परेशान आहे. या देशात असा कुठलाच वर्ग नाही जो दुःखी आहे. प्रत्येक वर्ग हा दुःखी आणि समदुःख्यांना एकत्र घेऊन आम्हाला हा संघर्ष करावा लागेल. आमचा संघर्ष विषमतावाद्यांच्या विरोधात आहे. समतावादी विचाराचा लढा हा विषमतावाद्यांच्या विरोधात आहे. विषमतावादी इथल्या विशिष्ट समाजाला गुलाम आणि लाचार करू, गरीब करू इच्छितात आणि समतावादी लोक इथल्या प्रत्येक माणसाला आत्मसन्मान, स्वाभिमानाचं जीवन देऊ इच्छितात. ही लढाई विषमता आणि समतेची आहे. आम्ही समतेचा पुरस्कर्ते आहोत, आम्ही समतेचा पुरस्कार करणारी माणसं. पण आमची जबाबदारी आहे की जर शासन आणि प्रशासनामध्ये आमच्या विचाराची माणसं असतील तर ती त्यांच्या समाजाचा विकास करू शकतील. जर राज्यकर्ते तुमचे असतील, जर इथले आमदार, खासदार, मंत्री आणि प्रधानमंत्री जर तुमच्या विचाराचे असतील तर ते समतेच्या विचाराचं काम करतील, संविधानाला अनुसरून काम करतील. आणि राज्यकर्ते जर विषमतावादी असतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या, फुलेंच्या, शाहूंच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधातले असतील तर ते या महापुरुषांच्या चळवळीच्या विरोधात आणि समाजाच्या विरोधात काम करतील. आणि म्हणून निर्णायक वेळ आहे 2024 आमच्या पुढे अत्यंत भयानक काळ आहे. आधुनिक गुलामी ही आमच्या दारावर येऊन टेकलेली आहे. तुम्ही मान्य करा अथवा करू नका, क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे या देशाला.
26 जानेवारी 1950ला या देशात मोठी आमूलाग्र क्रांती झाली, बाबासाहेबांचं संविधान लागू झालं. परंतु ते संविधान लागू झाल्यानंतरच त्या संविधानावर अमेंडमेंट करणे, छेडछाड करणे, बदलणे, त्याला जाळणे, त्याच्या अनेक प्रकारे बदनाम करण्याचं षडयंत्र तेव्हापासूनच सुरू झालं. बरेच राज्यकर्ते ते करू शकले नाही, परंतु आता दुश्मन हावी झालेला आहे. दुश्मनाकडे जे साधनं, जी ताकद आहे, जी शक्ती, ती आमच्याकडे नाही. त्याच्या मुकाबल्यामध्ये आमच्याकडे हजारो गायक आहेत, हजारो लेखक आहेत, हजारो वक्ते आहेत, आमच्याकडे हजारो चिंतन करणारी माणसं आहेत, तरी देखील आमची चळवळ अपयशी, मृतप्राय झालेली आहे. आमच्या एखाद्या माणसाला स्वप्न देखील पडत नाही की मी नगरसेवक होऊ शकतो, मी आमदार होऊ शकतो, मी खासदार होऊ शकतो. मेलेली माणसं सगळी, विश्वास मेलेली. आणि बाबासाहेब म्हणतात की मला तुमच्यातला प्रधानमंत्री पाहिजे, मला कामगारातला, शेतकऱ्यातला, शेतमजुरातला, SC ST आदिवासीतला मला प्रधानमंत्री पाहिजे. तर बाबासाहेब म्हणतात जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचा. बाबासाहेबांनी भिंतीवर लिहायला सांगितलं, हे उगाच लिहायला नाही सांगितलं. बाबासाहेबांनी हजारो संदेश दिलेत, पण कुठलाच संदेश भिंतीवर लिहायला सांगितलं. बाबासाहेबांना हे माहित होतं की political power is a master key. राजकीय सत्ता ही सर्व समस्यांची गुरुकिल्ली आहे. जोपर्यंत राजकीय सत्ता आम्ही हस्तगत करणार नाही, जोपर्यंत प्रशासनामध्ये आमचे माणसं आम्ही माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा हस्तगत करणार नाही, तोपर्यंत आम्ही या देशातल्या व्यवस्थेनं पीडित केलेले, गुलाम केलेले अशा वर्गामध्ये सामील होण्यासाठी आम्हाला कोणीही रोखू शकत नाही. सम्राट अशोकांचं राज्य या देशात होतं, म्हणून बौद्धाचा धम्म हा पूर्ण जगभर आणि देशभरामध्ये पसरला. राज्य हे महत्वाचं आहे. आज मनुवादी विचारांचं राज्य आहे, ते हिंदुत्वाचा पुरस्कार करताना आम्ही हिंदू राष्ट्र निर्माण करू. आम्हाला हरकत नाही, तुम्हाला कोणतं राष्ट्र निर्माण करायचंय करा, परंतु या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या दलित आदिवासींचं, मुस्लिमांचं, मराठ्यांचं स्थान काय, आमच्या बहुजनांचं स्थान काय? तीच जर पुन्हा मनुस्मृतीवर आधारित गुलामी जर आमच्यावर येत असेल तर आम्ही कुठपर्यंत केवळ जयंती आणि पुण्यतिथ्या करणार आहोत, भाषणबाजी करणार आहोत, मनोरंजनाचे कार्यक्रम करणार आहोत? उद्या आमची मुलं डोळ्यादेखत गुलाम होताना आम्हाला बघावं लागतील. म्हणून बांधवांनो, निर्णायक लढाई आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या माणसाला मतदान करा. बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिल्यानंतर आम्हाला अत्यंत कडवट भाषेत एक संदेश देऊन गेले की मी या देशामध्ये गाईचं, बकरीचं आणि शेळीचं दूध विकताना पाहिलं आहे, पण मी आईचं आणि बहिणीचं दूध विकताना नाही पाहिलं. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही जर मतदान विकत असाल तर मी असं समजतो की तुम्ही तुमच्या आईचं आणि बहिणीचं दूध विकता. तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, जाणकार आहात, तुम्ही ते करत नाही, मला माहित आहे, परंतु तुम्ही ही जागृती समाजामध्ये जाऊन केली पाहिजे. जो आमचा झोपडपट्टीतला, गाव खेड्यातला गोरगरीब समाज आहे, अज्ञानी समाज आहे, या समाजाला जाऊन सांगणं ही तुमची जबाबदारी आहे. बाबासाहेब म्हणाले होते की एखादा कलेक्टर आमच्या वस्तीत जन्माला आला असेल तर त्यानं प्रत्येक रविवारी त्याची ती लाल दिव्याची गाडी घेऊन एखाद्या झोपडपट्टीत, गाव खेड्यात जावं त्याचं कारण असं की एखादी आमची माय माऊली, शेतकऱ्याची शेतमजुराची माय माऊली त्या कलेक्टरच्या गाडीला बघेल आणि त्या स्वतःच्या मुलाला सांगेल की हे बघ रे, तुझ्या बाजूलाच राहायचा, आज लाल दिव्याच्या गाडीत फिरतोय, तू त्याचा आदर्श घे, त्याच्यासारखा शिक आणि तू पण कलेक्टर हो. बाबासाहेब म्हणाले की एखाद्या समाजामध्ये 5 वकील, 5 डॉक्टर, 5 कलेक्टर जर निर्माण झाले तर त्या समाजाची प्रगती बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली की ती चांगली प्रगती. आणि म्हणून शासन प्रशासनामध्ये आमचा कब्जा हा गरजेचाच आहे, परंतु राज्य सत्तेमध्ये आणि राज्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये देखील आमचा सहभाग गरजेचा आहे. जरी आम्ही आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून सामाजिक आंदोलन हजारो चालवलेली आहे, आम्ही सामाजिक आंदोलनामध्ये यशस्वी आहोत. आमच्या इतका जागृत पृथ्वी तलावर दुसरा कुठलाही समाज नाही, हे तितकंच खरं आहे. परंतु केवळ सामाजिक आंदोलनामध्ये सफल असून चालत नाही. सामाजिक आंदोलनाच्या बरोबरच तुमची सांस्कृतिक क्रांती झाली पाहिजे, तुमची आर्थिक क्रांती झाली पाहिजे, तुमची राजनैतिक क्रांती झाली पाहिजे. आणि या सगळ्या क्रांतीमध्ये जर तुम्ही यशस्वी झालात तर समाजाचा सर्वांगीण विकास होईल असं आम्हाला मानता येईल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती की येणाऱ्या निवडणुकांमध्ये ठीक आहे, तुमचा उमेदवार जिंकेल की नाही जिंकले माहीत नाही, जिंकू शकतो आणि पडूही शकतो. निवडणुका आहेत, निवडणुकांमध्ये काहीही होऊ शकतं. मी नेहमी भाषणामध्ये लोकांना सांगत असतो की इतके विश्वास मेल्यासारखे जगू नका. निवडणुका म्हणजे काय, फार मोठी लढाई नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की निवडणुकाला गांभीर्यानं घ्या, निवडणूक हा आमचा जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. परंतु आमची लोक म्हणतात की तो निवडूनच येणार नाही, तो पडलच, त्याच्याकडे पैसेच नाही, तो गरीबच आहे, तो पैसे वाटणारच नाही, त्याचं काही खरं आहे का? आमची माणसं घरी बसून तर्क वितर्क लावतात. तर असं न करता आंबेडकरी विचाराचं काम 24 तास मैदानात करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहा. जरी तुम्ही तुमचा माणूस निवडून जरी आणू शकले नाही आणि उद्या जर त्याला जास्तीचं मतदान पडलं आणि एक चांगली शक्ती जर निर्माण झाली जी प्रशासनाला झुकवणारी शक्ती असेल. आम्ही 3 मुद्द्यांवर काम करतो. बाबासाहेबांनी सांगितले राजा बना, शासनकर्ती जमात बना, तर शासनकर्ती जमात बनण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि आम्ही दुसरं, लोक जर म्हणले की आम्ही शासनकर्ती जमात होऊ शकत नाही, नाही झालं बाबा, नाही होणार, आमच्याकडे एवढी यंत्रणा, ठीक आहे, आम्ही जर सरकार बनवणारे होऊ शकलो नाही तर किमान आम्ही सरकार झुकवणारे तरी होऊ शकलो पाहिजे. सरकार बनवणारे नाही होऊ शकलो तर सरकार झुकवणारे तेवढी तरी ताकद आम्ही निर्माण करू शकलो पाहिजे. आणि जर आम्ही हेही करू शकत नसेल तर आम्ही सरळ सरळ तिसऱ्या मुद्द्यावर समाजाला सांगतो की जे काही चाललंय ते निमूटपणे हिजड्यासारखं सहन करून घरात बसा, उघड्या डोळ्यांनी सगळं बघत राहा, तुमच्यावर होणारे अन्याय अत्याचार बघत राहा, आई बहिणीचे होणारे बलात्कार बघत राहा, शिक्षण, आरक्षण, संरक्षण, मताचा अधिकार संपताना बघत राहा, लोकशाही बघत राहा आणि गुलामीत जगा. म्हणून तुम्हाला यातला कोणता मार्ग निवडायचा हे तुमच्यावर निर्भर आहे. तुम्ही कोणाचे बांधील नाही, कोणाशी ॲग्रीमेंट केलेलं नाही, परंतु तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी आणि चळवळीशी बांधील आहात, कारण त्या विचाराची बदौलत, उपकाराची बदौलत तुमची प्रगती झालेली आहे. आणि म्हणून या जयंतीच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, कुठलेही तर्क वितर्क न लावता, कुठलीही आपली विद्वत्ता न पाजळता, जो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासाठी रोज मैदानात काम करतो समाजाच्या हितासाठी, आमच्यासारखी कार्यकर्ते, आम्ही हजारो समाजासाठी आमच्यावर गुन्हे दाखल केले, पोलिसांच्या लाट्या काट्या खातो, मार खातो, जेलात जातो, समाजाच्या सुरक्षेसाठी आम्ही 24 तास कधीही उभा असतो. का तुमच्यासारख्या लोकांनी आमच्या पाठीशी उभा राहू नये? कुठपर्यंत कार्यकर्त्याची हेळसांड तुम्ही करणार आहात? कुठपर्यंत आपली विद्वत्ता पुस्तकातली पाजळणार आहात? कधीतरी थोडंसं बाजूला येऊन कधीतरी एखाद्या प्रामाणिक, त्यागी, समर्पित कार्यकर्त्याच्या पाठीमागं तुम्ही उभा राहणार आहात की नाही? आणि जर कार्यकर्ताच उभा राहणार नाही तर समाजाचं संरक्षण कोण करेल? आणि जर समाजाचं संरक्षण करणारा व्यक्तीच जर नसेल तर उद्या मग तुमच्या जर दिवसा ढवळ्या कत्तली होत राहिल्या तर मग तुम्हाला समाजाला आणि नेत्याला नाव ठेवण्याचा अधिकार बिलकुल नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपली बुद्धी जागृत ठेवून जी समाजासाठी लढतात, जी बाबासाहेबांच्या, फुल्यांच्या, शाहूंच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी लढतात, त्यांचा विचार जनमानसापर्यंत पोहोचवतात, समाजाच्या हितासाठी, अन्याय अत्याचाराच्या विरोधात, लोकतंत्र संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी बाबासाहेबांचा विचार, जो प्रबुद्धमय भारताचा विचार आहे, जो शासनकर्ती जमात होण्याचा विचार आहे, जो जातीविहित समाज निर्माण करण्याचा विचार आहे, जो समता, स्वतंत्रता, बंधुता, न्यायावर आधारित समाज व्यवस्था निर्माण करण्याचा विचार जी कार्यकर्ते, जी नेते मंडळी, जो पक्ष तुम चालवतो त्यांच्या पाठीशी तुम्ही सगळेजण उभा राहाल आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तन मन धनानं येणाऱ्या काळामध्ये मान सन्मान अपमानाची पर्वा न करता, ऊन वाऱ्याची पर्वा न करता, जे काही मला चळवळीसाठी देता येईल ते तुम्ही दिलंच पाहिजे, जे तुम्हाला करता येईल ते तुम्ही केलंच पाहिजे. केवळ नाव बोटं न ठेवता, केवळ एकमेकांचा मान सन्मान अपमान न करता, कोणाचे पाय न खेचता ही चळवळ आम्हाला कशी मोठी करता येईल, ही चळवळ बाबासाहेबांचा विचार आम्हाला कसा जिवंत ठेवता येईल, हे जर आम्ही करण्यात यशस्वी झालो तर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी त्यांना हे खरं अभिवादन होईल असं मी या ठिकाणी मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय बिरसा.